नाशिक रोडला पथनाट्यात सादर. नाशिक रोड येथील सिन्नर फाटा येथील मनपा शाळा क्रमांक 51च्या विद्यार्थ्यांनी परिसरात बेटी बचाव हुंडा प्रथा साक्षरता ही पथनाट्ये सादर केली. बेटी बचाव बेटी पढाव. आजसुद्धा काही भागांमध्ये मुलींना त्यांचे पालक शाळेत पाठवत नाहीत. मुलगी मोठी झाल्यावर सासरी जाणार आहेत, त्यामुळे तिच्या शिक्षणासाठी पैसा लावून काहीच फायदा होणार नाही असा विचार करून लहान वयातच त्यांचे लग्न लावून दिले जाते. त्यामुळे मुलगी शिक्षणापासून वंचित राहते. या समस्येवर प्रकाश टाकताना पथनाट्यात मुलीला शिक्षणाचा अधिकार आहे, ती शिकल्यावर देशाचे नाव मोठे करते असा संदेश देण्यात आला. दुसरे पथनाट्य शिक्षणाचे महत्त्व यावर होते. गावातील स्त्रियांना एक तार येते, मात्र निरक्षर असल्यामुळे त्यांना ती वाचता येत नाही. लहान विद्यार्थ्यांनी ती वाचून दाखवते, तेव्हा या स्त्रियांना शिक्षणाचे महत्त्व पटते. तिसरे पथनाट्य हुंडाबळीवर होते. विज्ञान युगातही हुंडा देऊनही मुलीला सासरी छळ केला जातो. मुलींना सुद्धा समान वागणूक दिली पाहिजेत, तिला सासरी मुलीसारखे वागवले पाहिजेत असा संदेश या पथनाट्यातून देण्यात आला. शिक्षक राहुल कोळी यांनी शिक्षणावरील स्वरचित गीत सादर केले. यावर वासुदेवाच्या भूमिकेतील विद्यार्थिनी मानसी गायकवाड व जान्हवी जपुळकर यांनी नृत्यातून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले.
घेऊन शाळेत चला, वाचन लेखन करू सारे शिकूया, वाचन लेखन करू सारे शिकूया. वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, चला चला शाळेत वासुदेव आला, चला चला शाळेत वासुदेव आला. गणित क्रिया करू सोप्या पद्धतीने, गणित क्रिया करू सोप्या पद्धतीने, दोनाचा तीनाचा पाडे म्हणू सारे, दोनाचा तीनाचा पाडे म्हणू सारे. वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, चला चला शाळेत वासुदेव आला, चला चला शाळेत वासुदेव आला. विज्ञान शिकू करू प्रयोग सारे, विज्ञान शिकू करू प्रयोग सारे, गमती जमती पाहू आपण विज्ञानाच्या साऱ्या, गमती जमती पाहू आपण विज्ञानाच्या साऱ्या. वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, चला.
त्याप्रसंगी मुख्याध्यापक संतोष वाळुंज, शिक्षक चंद्रकांत गायकवाड, राहुल कोळी, राजेंद्र परदेशी, सुनील बोंडे, मोतीलाल गायकवाड, चिंतामण साबळे, निर्मल दिवटे हे उपस्थित होते. AMP news, Nashik road, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.